<laughs> चले बबलू.
ये त्योहार तो बहाना है, हमें खुशियों को घर लाना है. अपनों के संग लगे सब कुछ फाइव स्टार, साथ बनेगी स्टार वाली बात.
STAR INDIA NEWS मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मंगेश कांबळे, प्रतिनिधी, सांगली. ट्रॅक्टर ट्रॉली चोरी करून विक्री करणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांची गुन्हे दाखल करून बडतर्फ करण्याच्या मागणीसाठी आरपीआयच्या नेतृत्वाखाली आरपीआय तासगाव तालुका अध्यक्ष प्रवीण झेंडे तसेच या आंदोलनात युवक जिल्हा अध्यक्ष श्वेत कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष अरविंद कांबळे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष छायाताई Sarvade, Republican Party of India Athawale नेते अशोक कांबळे, जितेंद्र मंडल यांचे आमरण उपोषण सुरू. कवठेमहांकाळ पोलीस ठाणे आवारातील चोरी प्रकरणातील पोलीस अधिकारी व कर्मचारी यांच्यावर अद्याप कारवाई न झाल्याने प्राथमिक चौकशी अहवाल संस्थेच्या भोवऱ्यात असल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसावं लागलं. पिंटू उर्फ बाळासाहेब माने या घटनेची सविस्तर माहिती अशी की अधिकाऱ्याने जितेंद्र मंडळी यांची ट्रॅक्टर ट्रॉली रात्रीच आणून कवठेमहांकाळ पोलीस ठाणे आवारात लावली होती. ती ट्रॅक्टर ट्रॉली कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचारी राजेंद्र मानवत, रिटायर पोलीस हवालदार कावरे, परशुराम स्वामी यांनी चोरी करून काही महिन्यापूर्वी पांढरी गावातील रमेश कुडुवाडी याला 50,000 रुपयाला विकली होती. हे प्रकरण सोशल मीडियावर वाऱ्यासारखं पसरलं होतं. कवठेमहांकाळ पोलिसांच्या अशा गलथान कारभारामुळे पोलीस पूर्णतः बदनाम झाले होते. जितेंद्र मंडल यांनी जिल्हा पोलीस प्रमुख सांगली यांच्याकडे लेखी तक्रार केली होती. जिल्हा पोलीस प्रमुख संदीपजी घुगे साहेब यांनी चौकशी करून कारवाई करण्याचे आश्वासन दिले होते. ही बातमी जिल्हाभर व्हायरल झाल्याने पोलीस खात्याची बदनामी झाली. पोलिसांनी चोरी करून विक्री केलेले ट्रॅक्टर रातोरात पोलिसांनी आवारात जागेवर आणून ठेवले आहे. पोलीस अधिकारी व कर्मचारी पोलीस ठाण्यामध्ये ड्युटीला असताना CCTV कॅमेरे असताना ट्रॉली परत आणून पोलिसांनी पाठीमागील रस्त्याने आणून त्याचे चाक काढून प्रचार केला. जिल्हा पोलीस प्रमुख घुगे साहेबांनी चौकशी कामी 28 जून 2025 रोजी पोलीस अधिकाऱ्यांचे पथक नेमले आहे. चौकशी करून कारवाई करू असे तोंडी सांगितले होते. त्यामुळे दिनांक 7 तारखेचे उपोषण सगळेच करण्यात आले होते, तरी अद्याप कोणत्याही कवठेमहांकाळ पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाहीत. संदीपजी घुगे साहेबांनी मात्र सचिन थोरबोले साहेब ही या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी राजेंद्र मानवत यांची संबंधित असल्यामुळे प्राथमिक चौकशीत अहवाल या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी राजेंद्र मानवत याची संबंधित असल्यामुळे प्राथमिक चौकशी अहवाल सादर करा. एका वादग्रस्त बहुचर्चित सत्ताधारी राजकीय पदाधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून तो ट्रॅक्टर ट्रॉली चोरी विक्री करण्याचा प्राथमिक चौकशी अहवाल उपविभागीय पोलीस अधिकारी तासगावचे सचिन थोरबोले यांच्याकडे दिला होता. या आमरण उपोषणातील पुढील प्रमुख मागण्या: ट्रॅक्टर ट्रॉली विकणाऱ्या पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. ट्रॅक्टर ट्रॉली विकत घेणारा रमेश कुरुंदवाडे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. ट्रॅक्टर ट्रॉली पोलिसांनी आवारातून बाहेर काढण्यासाठी वापरण्यात आलेली क्रेन जप्त करण्यात यावी. STAR INDIA NEWS संपादक प्रकाश लोंढे.
अध्यक्ष. आज सांगली कलेक्टर ऑफिस समोर कवठेमहांकाळ तालुक्यातील आमचे सहकारी जितेंद्र मंडले यांच्यावर जो अन्याय झाला आहे, त्या अन्यायाची दाद कवठेमहांकाळमध्ये न घेतल्यामुळे आज सांगली या ठिकाणी ते आमरण उपोषणासाठी या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर प्रशासनानं त्यांची दखल त्या ठिकाणी घेणं गरजेचं होतं, परंतु प्रशासनानं त्यांच्या मागणीकडे पूर्णपणे दुर्लक्ष करून सत्तेचा दुरुपयोग केल्याचं लक्षात येत असल्याने रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज आम्ही कलेक्टर ऑफिस समोर त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. त्यांच्या ज्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्याची पूर्णतः चौकशी झाली पाहिजे व जे खरोखर आरोपी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी यासाठी आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला सुरुवात करत आहोत. जर येणाऱ्या लवकरात लवकर जर त्यांना न्याय नाही मिळाला तर हे जे आंदोलन आहे ते अतिशय उग्र अशा स्वरूपाचं केलं जाईल. रस्ता रोका असेल, मोर्चा असेल, हे काढून जितेंद्र मंडले यांना न्याय देण्यासाठी रिपब्लिकन पक्ष पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभा राहील एवढ्या ठिकाणी मी ठामपणे सांगतो.